Deshprem. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी देशाचे स्वातंत्र्य मिळविण्यासाठी आझाद हिंद सेना स्थापन केली. सेनेच्या खर्चासाठी देणग्या देण्याचे आवाहन जनतेला केले. त्या आवाहनाला जनतेने मुक्त प्रतिसाद दिला. नेताजींच्या प्रत्येक सभेत नोटांचा ढीग जमत असे. अनेक स्त्रिया अंगावरचे दागिने काढून ते निधीत टाकत. अशीच एक सभा संपल्यानंतर एक वृद्ध स्त्री काठीच्या साहाय्याने चालत सुभाषबाबूंच्या जवळ आली. नमस्कार करून तिने चार-पाच रुपयांच्या चुरगळलेल्या नोटा सुभाषबाबूंच्या हातात दिल्या. म्हणाली, "लेकरा, माझी ही सर्व शिल्लक तुझ्या सेनेसाठी घे. मी म्हातारी इतकंच देऊ शकते." सुभाषबाबूंना त्या म्हातारीचं औदार्य बघून भरून आले. ते म्हणाले, "माते, मी हे पैसे घेणार नाही. ते तुझ्याकडे ठेव. तुलाच त्याची जास्त गरज आहे." वृद्धेने ते घ्यायचे नाकारले. म्हणाली, "मला माझ्या देशासाठी इतकं तरी करायची संधी हवी." नेताजींनी तिला नमस्कार केला. त्यांची खात्री पटली की ज्या देशातील माणसं इतकी देशभक्त आहेत, तो देश जास्त दिवस पारतंत्र्यात राहूच शकणार नाही. धन्यवाद. तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या यूट्यूब चॅनलवरील मराठी बोधकथा गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. मनापासून खूप खूप धन्यवाद.